मित्रांनो, ए वन डायबा केअर ही आपली आयुर्वेदिक पेटंट मेडिसिन आहे, लक्षात घ्या. डायरेक्ट मेडिसिन आहे बरं का, डायरेक्ट मेडिसिन. आणि मित्रांनो डायबिटीस लक्षात घ्या, हा आजार नाही आहे, आजार नाही आहे, तो डिसऑर्डर आहे, लक्षात घ्या. ते डिसऑर्डर असल्यामुळे तो आजार होत असतो. तर ह्याची ट्रेनिंग आपण उद्या घेऊयात मित्रांनो. हृदयविकार खूप महत्त्वाचा आहे. हार्ट अटॅकमुळं आता काही लोक गेलेले आहेत, सकाळपासून बघतोय, आणि येणारे अजून थंडी वाढणार आहे मित्रांनो. मी फक्त तुम्हाला एवढंच बोलतो की तिथंही जाणार आहेत, तर त्यासाठी आपण प्रमोशन करूया मित्रांनो वेल हर्टचं. पण त्याच्या आधी आपण ए वन डायबाकेअर किती इम्पॉर्टंट आहे हे समजून जाऊयात, कारण की ही ए वन डायबाकेअर हृदयविकारामध्ये पण कसं उपयोगाला येतं हे आपण वेल हर्टच्या ट्रेनिंगमध्ये नक्कीच बघूयात. तर नक्कीच आर्थोकिटची तुम्हाला इन्फॉर्मेशन समजली असेल असं समजून आपण मित्रांनो मधुमेह डायबिटीसची ट्रेनिंग चालू करतो. मित्रांनो ए वन डायबाकेअर किती इम्पॉर्टंट आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो डायबिटीस व्हायला कारण काय आहे, जसं की वजन वाढणं असेल, ताणतणाव, अनुश अनुवांशिक, खानपान, रहनसहन असेल किंवा प्रदूषण असेल, ही झाली बेसिक कारणं मित्रांनो. पण मधुमेह व्हायला मेन कारण आहे पचन, लक्षात घ्या. ज्यांना गॅस्ट्रिकचा प्रॉब्लेम आहे, मूळव्याधाचा प्रॉब्लेम आहे, बौद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांच्या ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो मित्रांनो, त्या लोकांनाच मधुमेह होतो, लक्षात घ्या. त्यामुळं मधुमेह होणाऱ्या लोकांनी जेवण व्यवस्थित करायचं आहे, खानपान व्यवस्थित घ्यायचं असतं, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. ओके, तर ही मधुमेहाची मुख्य कारणं जरी असली तर पचन महत्त्वाचं आहे. मग मित्रांनो मधुमेह एवढा डेंजर का आहे हे खूप महत्त्वाचं आहे बरं का, कारण की मित्रांनो तुम्हाला माहीत नाही की डायरेक्ट आपण म्हणतो की थोडक्यात एक हळूहळू मारणं कशाला म्हणतात नाही का, हळूहळू मारणं कॅन्सर सारखंच घातक असणारा जर काय असेल तर मित्रांनो मधुमेह असतो. कारण की मधुमेह काय होत असतो मित्रांनो, आपल्या शरीरातील जी शुगर आहे, आपले सगळेच अवयव शुगर खात नाहीत, लिव्हर फक्त काय करत असतो, शुगर खात असतो. तर लिव्हरला आणि एनर्जी देण्यासाठी शुगर उप उपयोगीला येत असते, पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही खाल्लं तर त्याचा परिणाम किडनीवर होत असतो, पचनावर होत असतो, रेट त्याच्यानंतर डोळ्यावर होत असतो, रेटिनावर, माइंडवर होत असतो, नर्वस सिस्टमवर होत असतो, हातापायाला मुंग्या येण्यावर होत असतं, झोपेवर होत असतं व सेक्स प्रॉब्लेमवर सुद्धा त्याचे परिणाम होतात. तर हे डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो हे तुम्ही समजून चला.
तर असा असणारा डायबिटीस नक्कीच मित्रांनो तुम्ही समजून घ्या, ह्याच्यात घाबरायचं काहीच नसतं, पण डॉक्टरांच्या गोळ्या पण जास्त दिवस खायचे नसतात, हे पण आहे मित्रांनो. तर चला, डायबिटीस हा पचनाचा आजार आहे असं समजून डायबिटीसमध्ये कोणते कोणते घटक आहेत हे मी तुम्हाला सांगायला चालू करतो. व्यवस्थित ऐका बरं का, कारण की समोरच्यानं <laughs> विचारल्यानंतर तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, तर हे त्यांचे साईड इफेक्ट जे होणार आहे, जसं की नर्वस सिस्टमचा प्रॉब्लेम होणार आहे, स्किनचा प्रॉब्लेम होणार आहे, सेक्सचा प्रॉब्लेम होणार आहे, डिप्रेशनचा, किडनीचा, हृदयाचा, डोळ्याचा, पचनाचा, हे सगळेच्या सगळे प्रॉब्लेम एका गोळीनं सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतात ज्यांना डायबिटीस आहे तर त्यांच्यासाठी. मित्रांनो, आपले जे ए वन डायबा केअर आहे तर हे आयुर्वेदिक पेटंट मेडिसिन आहे डायरेक्ट मित्रांनो. तर हे काय काम करतं, तर तुमच्या शरीरामध्ये शुगर बॅलन्स करण्याचं काम करतं, इम्युनिटी बूस्ट वाढवण्याचं काम करतं, विकनेस रिमूव्ह करण्याचं काम करतं, तुमच्या शरीरातील इन्फेक्शन बाहेर काढण्याचं काम करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या शरीरामध्ये कितीही ग्लुकोज येऊ द्या तर त्या ग्लुकोजला ग्लायकोजन बनवण्याचं मेन काम हे ए वन डायबा केअर करतं. मित्रांनो, ग्लुकोजला गाय ग्लायकोजन बनवण्याची प्रोसेस होत नसल्यामुळे डायबिटीस होतो, लक्षात घ्या. जर ही प्रोसेस जर झाली तर तुमच्या शरीरामध्ये डायबिटीस नाही असं समजू शकता. तर मित्रांनो, ह्या ग्लुकोजला ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट करण्याचं काम ए वन डायबा केअर करणार आहे. त्याच्यानंतर बीटा सेल्स, आपल्या शरीरामध्ये ज्या बीटा सेल्स असतात मित्रांनो, ज्या इन्सुलिन बनवण्याचं व्यवस्थित काम करतात, त्याला इन्क्रीज करण्याचं सुद्धा काम करतात. त्याच्यानंतर इन्सुलिन सिक्रेशन करण्याचं काम करतात. टाईप वन डायबिटीसमध्ये इन्सुलिन कमी झाल्यामुळं वय वर्ष तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा अशा अठरा वर्षाच्या मुलांपर्यंत टाईप वनचा डायबिटीस होत असतो. त्याला कारण आहे त्यांच्या शरीरामध्ये इन्सुलिन सिक्रेट होत नाही, तर ते सुद्धा ए वन डायबा केअरमुळं होतंय मित्रांनो. हे तर असे कितीतरी रिझल्ट घेतलेले आहेत. मग यामध्ये कोणते घटक आहेत तर मित्रांनो हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये, व्यवस्थित ऐका. तर यामध्ये गुडमार नावाची वनस्पती आहे. ही गुडमार नावाची जी वनस्पती आहे मित्रांनो, ही शरीरातील शुगर कमी करण्याचं काम, जखमा भरून आणण्याचं काम. पहा मित्रांनो, आपण गँग्रीनमध्ये दिलंय, दुःख झालेल्या व्यक्तीला दिलंय, कॅन्सर झालेल्या व्यक्तीला दिलंय, त्याच्यानंतर स्किनच्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी दिलंय. कारण की मित्रांनो त्याच्यामध्ये गुडमार नावाची वनस्पती आहे, ती जखम भरून आणण्याचं काम करते. आणि हीच गुडमार नावाची वनस्पती ग्लुकोज रूपांतर ग्लायकोजनमध्ये करत असतं आणि अँटीऑक्सिडंट करत असतं. मग ह्याच्या वापराने वजन कमी पण होतं, श्वास घेण्याला पण मदत होते, <clears throat> पोट दुखणं पण कमी होतं आणि पोट फुगणं पण कमी होतं. तर असे असणारी हे गुडमार नावाची वनस्पती आपल्या ए वन डायबा केअरमध्ये आहे. तर ही डायबिटीसची जी कॅप्सूल आहे मित्रांनो, ती तुम्ही नुसत्या डायबिटीसमध्येच नाही तर ह्या आजारामध्ये पण देऊ शकता, त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट येणार आहेत. त्याच्यानंतर विजय सार नावाची वनस्पती आहे मित्रांनो. विजय आणि सार हे दोन नाव आहेत, लक्षात घ्या. पूर्वीच्या काळी पहा, एखादा राजा जर जिंकून आला तर त्याचा विजय झाला असं म्हटलं जात होतं, लक्षात घ्या. तर ही विजयसार ही जी वनस्पती आहे ही त्यासाठीच आहे मित्रांनो. तुमच्या शरीरामध्ये जे दुश्मन तयार झालेले आहे, म्हणजे जसे की टॉक्झिन, कोलेस्ट्रॉल किंवा वात वाढलेला आहे, हाड फ्रॅक्चर झालेला आहे, हाड फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्याला सुद्धा बॅलन्स करण्याचं काम मित्रांनो हे विजयसार करत असते, लक्षात घ्या. म्हणूनच तर नाव आहे आपल्या इकडं वनस्पतींची नावंसुद्धा मित्रांनो त्या त्या पद्धतीनं काम करत असतात. तर ही विजयसार नावाची वनस्पती हृदयविकारासाठी कामी येते. त्याच्यानंतर रक्त वाढवण्यासाठी, वात कमी करण्यासाठी, जॉईंट पेन कमी करण्यासाठी, हा ज्यांचे पाय सुजलेले आहेत त्यांचे पाय कमी करण्या पाय सुजले सूज कमी करण्यासाठी, हाड फ्रॅक्चर पहा काय लोकांमध्ये बोन मॅरो डिसीज असतो तर त्यामध्ये ही विजयसार नावाची वनस्पती कामी येते. म्हणजे ज्यांच्यामध्ये रक्त तयार होत नाही तर त्यासाठी ही वनस्पती कामी येते. फक्त त्या लोकांनी वापर कंटिन्यू करायचा असतो, पण लोक एका महिन्यामध्ये सोडून देतात. रक्त बनायला जर एकशे वीस दिवस लागत असतील तर कमीत कमी एकशे वीस दिवस तरी वापरणं गरजेचं असतं, म्हणजे तरच रिझल्ट कळतो, लक्षात घ्या, म्हणजे तरच रिझल्ट लक्षात येतो. ओके, तर अशी विजयसार मित्रांनो डायबिटीसवाल्यांसाठी तर सुंदर असणारी ही वनस्पती आहे. त्याच्यानंतर कालमेघ नावाची वनस्पती आहे, नावातच आहे मित्रांनो, काल आणि मेघ, काळावर विजय मिळवणारी वनस्पती आहे मित्रांनो, काळावर विजय मिळवणारी वनस्पती आहे मित्रांनो. म्हणजे काय, तुमच्या शरीराचा डॉक्टर हा कोणी एम बी बी एसवाला नसून, एम डी नसून, बी एच एम एसवाला नसून, बी एम एसवाला नसून किंवा औषधे गोळ्या नसून मित्रांनो, तर मित्रांनो लिव्हर हा तुमच्या शरीराचा डॉक्टर आहे आणि त्या लिव्हरलाच मित्रांनो व्यवस्थित करण्याचं काम ही कालमेघ नावाची वनस्पती करते. मित्रांनो ही झोपेसाठी उपयोगीला येते, तुमच्या शरीरात औषधं पचवायला उपयोगीला येते किंवा न पचलेल्या गोष्टीसुद्धा पचायला इथं कामी येतं, किडनीला रिव्हर्स करण्याचं कामी येतं, पचनक्रिया सुद्धा जखम बरी करण्याचं काम ही कालमेघ नावाची वनस्पती करते. यावर बोलायला गेल्यावर आपल्याला दिवस पुरणार नाही मित्रांनो या वनस्पतीवर बोलायला गेल्यावर, पण आपण जास्त न बोलता मी फक्त तुम्हाला एवढंच म्हणेन की ही जी गोळी जो जो व्यक्ती घेतो नक्कीच त्यांचं आयुष्य वाढणार आहे. पण मी पाहिलेलं आहे जी व्यक्ती ही गोळी सोडतं त्यांचं आयुष्य नक्कीच कमी झालेलं आहे. ओके, तर त्याच्यानंतर बेलफळ मित्रांनो, मी ह्या जर फळाबद्दल बेलफळाबद्दल जर सांगायला जर चालू केलं तर कदाचित तुम्ही तुमच्या शेतीमध्ये एकरभर तरी बेलफळ लावचाल, लक्षात घ्या. एवढं महत्त्व आहे ह्या बेलफळाचं मित्रांनो. जसं की आपल्याकडे एक म्हण आहे पहा, पिंडी ते ब्रह्मांडे नावाची एक म्हण आहे पहा, पिंडी ते ब्रह्मांड, लक्षात घ्या, जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे असं म्हटलं जातं मित्रांनो. मग आपल्या शरीराचा पिंड काय आहे हे कधी तुम्हाला माहीत आहे का? तर हा आहे स्वादुपिंड, लक्षात घ्या.
तर हा आहे स्वादुपिंड. म्हणजे काय, डायबिटीस बनवणाऱ्या किंवा म्हणजे शुगर कंट्रोल करणाऱ्या, इन्सुलिन बनवणाऱ्या घटकाला स्वादुपिंड असं म्हटलं जातं. तर त्या पिंडापासून ते ब्रह्मांडापर्यंत उपयोगीला येणारी जी वनस्पती आहे ती मित्रांनो बेल वनस्पती आहे. म्हणून तर शंकराचं आवडतं जे फळ कुठलं असेल तर हे बेलफळ आहे मित्रांनो, बेलाचं पान आहे. मित्रांनो मी फक्त तुम्हाला एवढंच म्हणतो की जगामध्ये असं म्हटलं जातं की जी एनर्जी ब्रह्मांडामध्ये आहे ते तुमच्यामध्ये सुद्धा आहे. कारण की मित्रांनो असं म्हटलं, जसं की मी तुम्हाला तेच सांगतोय की जे म्हटलं जातं जे पिंडात आहे तेच मित्रांनो ब्रह्मांडात आहे. म्हणजे ब्रह्मांडात आहे ते तुमच्या शरीरामध्ये पण असलं पाहिजे मित्रांनो. तर ती म्हणजे कॉस्मिक एनर्जी. तर ह्या एनर्जीलाच मित्रांनो आपण काय म्हणत असतो की चेतना म्हणत असतो. आणि ही ज्याची चेतना निघून जाते त्याचे शरीर मित्रांनो मृत होत असतं. तर मी फक्त तुम्हाला एवढंच बोलतो की बेलफळ मित्रांनो, जसं की देवाबद्दल जर सांगायचं झालं तर पहा देवाला हे बेलफळ का आवडतं, तर पहा देवा भगवान शंकराचा जो स्वभाव आहे मित्रांनो तो जरी शांत असला तरी त्यांच्यामध्ये तांडव करण्याची शक्ती आहे आणि त्याला शांत ठेवण्याचं काम मित्रांनो हे बेलफळ करत असतं. पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण शिवमंदिरामध्ये दर्शन घ्यायला जातो त्यावेळेस तिथल्या पिंडीला म्हणजे शिवपिंडीला आपण कधीही पूर्ण वेढा मारत नाही. एकतर वेढाच मारायचा नसतो, कारण की मित्रांनो ते त्या पिंडीमध्ये जी ताकद आहे ती ब्रह्मांडाची ताकद आहे, भगवान शंकराची ताकद आहे, ती आपण काबू करू शकत नाही. एवढंच काय, कुठलेही देवसुद्धा त्या एनर्जीला काबू करू शकत नाहीत. म्हणून तर भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर कधीही त्या मंदिराला वेढा मारू नका किंवा त्या पिंडीला वेढा मारू नका, ती पूर्ण शक्ती कधीही तुमच्या शरीरामध्ये येऊ शकत नाही, लक्षात घ्या. मग ती जर येत नसेल तर त्याला कारण काय आहे मित्रांनो, तर हेच कारण आहे की त्याची जी कॉस्मिक एनर्जी आहे ती भरपूर आहे. त्याचा इफेक्ट आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांवर काय होत असतो, त्याचा साईड इफेक्ट होत असतो, लक्षात घ्या. कारण इफेक्ट म्हणजे काय, साधू संतांमध्ये ते पॉवर असते की ती पॉवर त्यांच्यामध्ये होल्ड करून ठेवू शकतात, कारण की त्यांचं जे स्वादुपिंड आहे किंवा लहान मेंदूच्या ठिकाणी एक मणका असतो, त्याला पण पिंड म्हणतात मित्रांनो, ओके. तर त्या पिंडामध्ये पण एक पॉवर असते की त्या पिंडाच्या माध्यमातून ती ताकद कंट्रोल करण्याचं काम होत असतं. मग मित्रांनो जे स्वादुपिंड आहे व जे लहान मेंदूपसला जो मणका आहे ज्याला पण पिंड म्हणतात, तर मित्रांनो त्याला व्यवस्थित ठेवण्याचं काम, त्याला शांत ठेवण्याचं काम हे बेलफळ करत असतं. मग किती महत्त्वाचं आहे यावर जर बोलायला गेलं तर मित्रांनो दहा दिवस पण पुरणार नाहीत, म्हणजे एवढं हे महत्त्वाचं आहे बेलफळ.
मित्रांनो, बेलफळाचा जर तुम्ही सरबत प्यायला जर चालू केले का नाही, तुमच्या शरीरामध्ये जर हीट असेल, ताप असेल, कॅन्सरसारखा आजार असेल ते सुद्धा कमी होत असतो, लक्षात घ्या. पहा, कॅन्सरसारखा म्हणलंय मी, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की किती उपयोगीला आहे. म्हणजे तुमच्या केसाच्या नखापासून ते पूर्णपणे सॉरी केसापासून बारीक अतिशय बारीक केस आहेत मित्रांनो आणि मोठं हाड आहे, तर ह्या प्रत्येक गोष्टीपर्यंत मित्रांनो उपयोगीला येतं ते बेलफळ उपयोगीला येतं. मित्रांनो, ह्याचं उन्हाळ्यामध्ये हे बेलफळ यायला चालू होतं तर ते तुम्ही नक्कीच आणा, नक्कीच प्यायला चालू करा. शुगरसुद्धा कमी होते, एवढंच काय तापसुद्धा कमी होतं. ज्याचं पोट शांत नसतं पहा, ज्याला पचन होत नाही त्यांनी जर बेलफळाचा जर ज्यूस पिला किंवा बेलफळाची जर पावडर जरी पिला तरी मित्रांनो ते शांत होतं. मग मला एवढंच म्हणायचं आहे की जे पिंडात आहे ते ब्रह्मांडात आहे. ओके, ज्यूस घेतला तर चालेल पण फळ ताजं पाहिजे. ओके, तर मित्रांनो मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की हे बेलफळ हाडाच्या आजारासाठी उपयोगीला येतं, डायबिटीससाठी उपयोगीला येतं, हृदयविकारासाठी उपयोगीला येतं. एवढंच काय तर सर्वच्या सर्व आजारामध्ये उपयोगीला येणारं बेलफळ आहे. यातील वाया काहीच जात नाही. म्हणून तर भगवान शंकराला आवडतं जर पान कुठला असेल तर ते बेलाचं आहे. यावर गाणी सुद्धा निघाली पहा मित्रांनो. तर मग तुम्ही विचार करा ह्या बेलफळाचा वापर किती असेल मोठा मोठा. त्यामुळं जर कधी तुम्ही देवाच्या मंदिरापाशी गेला तर ती पानं फेकून देत असेल तर म्हणावं पानं फेकून देऊ नका बाबा, हे औषध आहे, लक्षात घ्या. ओके, तर चला ठीक आहे, ते आताच्या बामणांना काय माहिती, ओके म्हणजे आताचे जे पुजारी आहेत त्यांना काय माहिती. ओके, तर चला मी काय जास्त वेळ तुम्हाला यावर बोलत बसणार नाही, कारण यावर जर उदाहरण द्यायचं म्हणलं तर बरीचशी उदाहरणं देता येतात मित्रांनो. जसं की समुद्र मंथन होत असताना मित्रांनो भगवान शंकर म्हणजे हलाहल नावाचं विष निघाल्यानंतर भगवान शंकराने ते कंठामध्ये प्राशन केलं मित्रांनो, आणि त्यांचा दाह वाढला. दाह म्हणजे काय, शरीराला आगाग व्हायला चालू झाले. तर असं म्हटलं जातं की भगवान शंकराला पाणी त्यामुळं सतत दिलं जातं पिंडेला मित्रांनो, पण त्या ठिकाणी बेल पण व्हायला जातं, कारण की बेल हा शरीराचा दाह कमी करतो. जर भगवान शंकराच्या शरीराचा दाह जर कमी केला असेल तर तुम्ही मी तर सर्वसामान्य लोक आहोत मित्रांनो, आपल्या तर नक्कीच कमी करणार आहे. डायबिटीसवाल्याचा नक्की कमी करणार आहे, हृदयविकारवाल्याचा, आमवातवाल्याचा, कॅन्सरवाल्याचा, मुळव्याधवाल्यांचा, हे सगळ्यांचाच दाह कमी करण्याचं काम ही बेलफळ करणार आहे. त्यामुळं याचा वापर तुम्ही शंभर टक्के करा मित्रांनो. मी त्यावर जर कधी मला बेलफळ भेटलं मी त्यावर व्हिडिओ बनवेल आणि नक्कीच यूट्यूबला टाकेल. ओके, तर यावर अजून किती बोलायचं, चला मी पुढे घेतो.
त्याच्यानंतर जांभळाचं तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, जांभळ तर सर्वश्रेष्ठच आहे. पहा, जांभळाचं जसं फळ उपयोगीला येतं तसं बी पण उपयोगीला येतं, कारण की मित्रांनो जांभळाच्या बियामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, potassium, calcium सारखे घटक आहेत. तसंच शरीरातील हीट बाहेर काढण्याचं कामसुद्धा जांभूळ करतं आणि शग शरीरात जास्त झालेली शुगरसुद्धा कमी करतं. म्हणून मित्रांनो जांभळाचं झाड हे असलंच पाहिजे तुमच्या गावामध्ये, आसपास परिवारामध्ये. आणि हे जर जांभूळ असेल तर खात जावा मित्रांनो, कारण की तिथून पुढं बा जांभळं नेमकी उप कधी येतात तर जांभळं नेमकं तुम्हाला सांगतो पावसाळ्याच्या टाय टायमिंगला येतात. तुमच्या शरीरात इन्फेक्शन व्हायला पण सुरुवात मित्रांनो पावसाळ्यातच होत असते, तर त्याला कव्हर करण्याचं काम मित्रांनो त्या इन्फेक्शनला हे जांभूळ करतं. म्हणून जांभूळ हे शक्यतो पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की खावा. ओके, तुमच्या शरीरातील शुगरचं रूपांतर साखरेमध्ये सॉरी साखरेचं रूपांतर एनर्जीमध्ये करण्याचं काम जांभूळ करत असतं. म्हणून जांभूळ पावडर ज्याला फॅट वाढत असते, ज्याची फॅट जास्त वाढत असते त्यानं जांभूळ पावडर जर खाल्ली मित्रांनो तर शंभर टक्के त्या ठिकाणी सॉरी त्या ठिकाणी पहा मित्रांनो रिझल्ट येतो. ओके, त्याच्यानंतर कुटकी नावाची वनस्पती आहे मित्रांनो. जर कुटकी नावाची वनस्पती पहा, यावर खूप रिझल्ट आहे. तर ही कुटकी ताप कमी करते, वजन कमी करते, अस्थमासारखा आजार कमी करते, जखमा भरून यायला सुद्धा मित्रांनो ही कुटकी नावाची वनस्पती कारणीभूत आहे. मित्रांनो यामुळं शरीरामध्ये जर एखाद्याला सतत ताणतणाव जाणवत असेल किंवा सतत शरीर खांजवत असेल किंवा स्किनची समस्या निर्माण होत असेल तरीही कुटकी त्या ठिकाणी उपयोगीला येत आहे. कारल्याचं तर सांगायचं खूपच महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारलं जो जो व्यक्ती खातो मित्रांनो, मी पाहिलंय की त्यांच्या शरीरामध्ये आजार होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. ओके, तर कारलं नक्कीच आहे. कारल्यावर काही जास्त वेळ मी बोलणार नाही, पण बोलणार मित्रांनो मी मात्र अश्वगंधावर. मित्रांनो आपली जी एनर्जी आहे म्हणजे गाडीची जी पॉवर आहे ती हॉर्स पॉवरमध्ये मोजली जाते. एच पी एच पी मोटरची पॉवर एच पीमध्ये मोजली जाते, म्हणजे हॉर्स पॉवरमध्ये मोजली जाते मित्रांनो. तर आणि घोड्याचं दुसरं नाव हे अश्व आहे, लक्षात घ्या, अश्व. आणि त्याच्यासारखाच वास येतो म्हणून हे अश्वगंधा नावाची वनस्पती आहे, ज्याला ढोरगुंज सुद्धा म्हटलं जातं मित्रांनो. तर ही जी वनस्पती आहे याला आयुर्वेदाचा राजा म्हटलं जातं, लक्षात घ्या.
शरीरामध्ये कोणताही आजार असो मित्रांनो, अश्वगंधा जर दुधामध्ये घेतली म्हणजे कुठल्याही आजारासाठी, तर मित्रांनो त्यांचे आजार नॅचरली बरं व्हायला मदत होत असतं. तर असं असणारं जे अश्वगंधा आहे मित्रांनो, जो व्यक्ती डेली एक चमचा म्हणजे पाच ग्रॅम एवढी प्युअर पावडर दुधामध्ये हळद, जायफळ आणि अश्वगंधा जो व्यक्ती पितो मित्रांनो, त्या व्यक्तीची पावर नक्कीच घोड्यासारखी होते. म्हणून त्याला अश्वगंधा म्हटलं जातं मित्रांनो. अश्वासारखे पावर होते म्हणजे घोड्यासारखे पावर होते. तर नक्कीच हा अश्वगंधा सुद्धा मित्रांनो आपल्या ए वन डायबा केअरमध्ये आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ही जी पावर आहे तर ती होल्ड करून ठेवा मित्रांनो. तर ही होल्ड म्हणजे काय, तर याचा वापर करा. ज्या ज्या लोकांनी लस घेतलेली आहे कृपया त्यांनी काय करा, नक्कीच याचा वापर घ्यायला चालू करा. त्याच्यानंतर याच्यामध्ये मेथी दाणा पण आहे मित्रांनो, तर तो सुद्धा डायबिटीसला हेल्प करत असतो. मग याचा वापर जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ज्यांची शुगर किंवा ज्यांना गँग्रीन किंवा ज्यांना कॅन्सरचा आजार आहे किंवा स्किनचा आजार आहे त्यांच्यासाठी दोन दोन गोळी जेवणाआधीच द्यायचे. मी काय म्हणलंय, ही गोळी जेवणाआधी अर्धा तास ते एक तासच घ्यायची, लक्षात घ्या. याचा डोस तसाच वापरायचा आहे. च म्हणजे काय, तसंच द्यायचं आहे. ओके, आधी मधी कधी नाही. सकाळी आठ वाजता म्हणजे जेवणाआधी, सकाळी नाश्त्याआधी ती गोळी एक द्यायची आणि रात्री पण जेवणाआधीच द्यायचे, लक्षात घ्या. इन्सुलिन सिक्रेट होतं, ते झाल्यामुळं जेवणसुद्धा पचतं, त्यामुळं डायबिटीस मित्रांनो होत नाही किंवा कंट्रोल होतो. म्हणून मित्रांनो ही गोळी फक्त जेवणाआधीच द्यायची. ओके, कुठलंही औषध देत असताना किंवा आपण कॉम्बिनेशनमध्ये जर देत असू तर त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो ही गोळी फक्त जेवणाआधीच द्यायची. ओके, तर नक्कीच मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की असे असणारी ही A one Diabcare patent ayurvedic property medicine असणारं मित्रांनो हे औषध नक्कीच तुमच्या घरामध्ये ज्या ज्या लोकांनी लस घेतलेली आहे, पहा इथं लस कुणी कुणी घेतली <laughs> नक्कीच सगळ्याच्या हात वर होतील. चला ठीक आहे, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगतो एक चेतावणी म्हणून, जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल, कमवलेल्या संपत्तीचं जर तुम्हाला व्यवस्थित वापर करायचा असेल, स्वतःसाठी.